शेतकरी मित्रांनो रामराम. आपण पाहतोय 7 HPचं पेट्रोल मॉडेल. आता आपण या सर्व मशीनची माहिती घेतलेली आहे, त्यामध्ये बॅक रोटरी असेल, ते फ्रंट रोटरी असेल आणि हे जे मशीन आहे हे पेट्रोल मशीन आहे. तर पेट्रोल मशीन विडरची किंमत भाऊनी सगळ्यात कमी ठेवलेली आहे, ती कमी किंमत त्यांना विचारू. सोबत त्यांनी काही अवजारंसुद्धा याबरोबर ती काही ऑफर ठेवलेली आहे, ते त्यांना आपण या व्हिडिओमध्ये विचारणार आहोत. त्यांचा आपण परिचय करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम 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 राम. नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आपण हे 7 HPचं पेट्रोल पावर विडर आज नवीन लॉन्च केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण याला रॅटो इंजिन जोडलेलं आहे. रॅटो इंजिनमुळं तुम्हाला याला पेट्रोलसुद्धा कमी लागते आणि याची क्वालिटीसुद्धा बेटर असल्यामुळे तुम्हाला याला मेंटेनन्स नेहमी नेहमी करायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीचं हे मशीन आहे. आणि याला जे आपण सिस्टम दिलेले आहे याला 2 गिअर आहेत, समोरचे 2 गिअर आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला क्लच सिस्टम वगैरे सगळं सिस्टमॅटिक हे मशीन आहे. तसंच मित्रांनो, आपण याच्यासोबत हे वखरपाळी दिलेली आहे, 2 लोखंडी चाकंसुद्धा दिलेले आहे, जे रानात चालण्यासाठी लोखंडी चाकं लागतात. जे रबर टायर आहे, रबर टायर ग्रीप मारतात, ग्रीप मारू नये म्हणून त्याच्यासाठी आपण हे लोखंडी चाकंसुद्धा याच्यासोबत दिलेले आहे. त्याच्यानंतर सरीयंत्र दिले, रोटर दिला 32 ब्लेडचा, त्याच्यानंतर गेजपट्टा वगैरे सगळं सिस्टमॅटिक याच्यासोबत सगळं अटॅचमेंट आपण दिलेलं आहे. आणि हे मशीन फक्त आणि फक्त 42,000 रुपयामध्ये आपण हे मशीन तुम्हाला देतोय. 42,000 रुपयामध्ये हे मशीन तुम्हाला तुमच्या जवळच्या VRL ट्रान्सपोर्टपर्यंत हे डिलिव्हरी फ्री आपण याच्यासोबत देणार आहे. तुम्हाला 1 रुपयासुद्धा ट्रान्सपोर्टपर्यंत 1 रुपयासुद्धा डिलिव्हरी खर्च लागणार नाही. अशा पद्धतीचं हे मशीन आहे.
भाऊ, त्याच्याबरोबर तुम्ही जे अवजारं सांगितले आहेत तर त्याचे अवजारं जर मोजले आपण तर 1, 2, 3, 4 आणि 5, बरोबर?
अगदी अगदी,
5 आणि हे रबराचे चाकं त्याबरोबर राहणारच आहे.
हा त्याच्यासोबतच आहेत.
म्हणजे हे 5 अवजारं त्याच्याबरोबर तुम्ही फ्रीमध्ये देणार आहे.
मशीनसोबत आपण अगदी फ्री देत आहे. हां,
तर नक्कीच जर तुमच्याकडं फ्रंट रोटरीचं पीक असेल आणि पेट्रोल इंजिन आहे तर नक्कीच त्यांना आपण संपर्क करू शकता,
पत्ता आमचा छत्रपती संभाजीनगरपासून बीड हायवेला जाताना फक्त 20 किलोमीटर अंतरावरती रजापूर या गावी आमचं लोकेशन आहे. तिथं तुम्ही नक्की व्हिजिट करा, मशीन सविस्तर बघा डोळ्यांनी आणि इथून जागेवरून जर घेऊन गेले तर तुम्हाला अजून डिस्काउंट आपण इथून करून देऊ.
मानपान ठेवता येईल.
अगदी 100%.
नक्कीच आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. भाऊंच्या सर्व या फ्रंट रोटरी, बॅक रोटरी या सर्वांचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघा आणि नंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठली मशीन तुम्हाला उपयोगी आहे, तुम्हाला कुठली मशीन घ्यायची आहे. तर या मशीनची किंमत त्यांनी सांगितलेली आहे, नक्कीच त्यांना फोन करून अधिक माहिती घेऊ शकता. महाडीपीटीमध्ये सुद्धा हे मशीन टेस्ट रिपोर्ट
अगदी अगदी, याचा टेस्टिंग रिपोर्ट वगैरे सगळं आहे. टेस्टिंग रिपोर्ट, GST bill, त्याच्यानंतर डिलिव्हरी चलन वगैरे सगळं जे काय डॉक्युमेंट लागतील ते पूर्ण आमच्याकडे अवेलेबल आहे.
हो
त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. कोणताही तुम्ही कागद मागा याच्या सगळं तुम्हाला सबसिडी निघेपर्यंत आम्ही याची प्रॉपर मदत तुम्हाला करणार आहे.
बरं, स्पेअर पार्टच्या बाबतीमध्ये जर विचार करायचं ठरलं तर स्पेअर पार्टची सगळे तुमच्याकडं?
स्पेअर पार्ट अगदी याचं हे मशीन असं आहे की पूर्ण जवळपास पूर्ण ऑल ओव्हर इंडिया पूर्ण दिलेलं आहे. त्याच्यामुळे याचे स्पेअर पार्ट असे नाही का ते कुठं भेटणार नाही, चौकट भेटतात. आणि बाय चान्स नाही जरी मिळाले तर आम्हाला फक्त स्पेअर पार्टचा फोटो काढून पाठवा, आम्ही तुम्हाला तिसऱ्या दिवशी तुमच्यापर्यंत हा स्पेअर पार्ट पाठवतो.
नक्कीच. तर नक्कीच आपल्याला जर अधिक माहिती घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता.
आणि तुम्हाला जर समजा या अटॅचमेंटपैकी कोणतीही वस्तू लागत नसेल तर अजून याच्यात आपल्याला 7,000 रुपये आपण याच्यामध्ये मायनस करू शकतो. म्हणजे 7,000 रुपये अजून कमी होऊ शकतात का ज्या शेतकऱ्यांना फक्त रोटरच चालवायचा, फळबागा वगैरे असतील ज्यांना आपल्याला वखरपाळीची गरज नाही, अशा शेतकऱ्यांसाठी आपण अजून 7,000 रुपयाच्यामध्ये लेस करू शकतो, जरी अटॅचमेंट समोरच्या घ्यायच्या नसतील तर.
बरं, 7,000 रुपये तुम्ही अजून त्यात कमी करू शकता, बरोबर?
अगदी अगदी हो.
तर नक्कीच भाऊंनी जो डिस्काउंट दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला काही विचारायचे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. त्यांनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे. धन्यवाद सर. राम राम.
धन्यवाद. राम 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 राम.
राम राम.